शरदजी, आपण खरंच लातूरून तुम्ही आमच्या इथपर्यंत आलात, तुमचे मनापासून मी धन्यवाद करतो आणि खास आमच्या आग्रहास्तव तुम्ही सीडीचं प्रकाशन देखील करण्यास तयार झालात, तुमचे मनापासून आभार. यानंतर तुमच्या आमच्यात जास्त अंतर न ठेवता मी सड कवींना तुमच्याकडे बोलवण्याआधी अध्यक्षीय समारोप करण्यासाठी प्राध्यापक कृष्णा कानवते यांना बोलवतो की त्यांनी अध्यक्षीय समारोप करून कवी संमेलनाला लगेच सुरुवात करावी. मी आमंत्रित करतो प्राध्यापक कृष्णा कानवते सरांना.
सर्वप्रथम इथे जमलेल्या आणि आमच्यावर विशेष असं प्रेम करणाऱ्या सर्व रसिकांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि महाराष्ट्र दिन व जागतिक कामगार दिनानिमित्त त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देखील देतो. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून दिलीप भाऊ चव्हाण, ज्यांना सगळे बाळूभाऊ म्हणून ओळखतात, त्यांनी आपला वेळातला वेळ काढला आहे. खरं म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल आजची, तर आजची ही शेवटची तिथ आहे आणि शेवटची तिथ असल्यामुळं जिकडे तिकडे लग्नाची तयारी पण आहे आणि लग्न देखील आज शेवटच्या तिथीमुळं जास्तीचे आहेत आणि म्हणून सगळ्या लोकांना ती कामं आहेत. दुसऱ्या बाजूला एक चित्रपट काल परवा रिलीज झालेला आहे आणि त्याच्यामुळे देखील एक त्याचा प्रभाव या सगळ्या सगळ्या गोष्टी असताना देखील ही सगळी मंडळी इथं तुम्ही आलात, खरं तर हे आमचं यश आहे किंवा हे आमच्यावर तुम्ही प्रेम करता याचं द्योतक आहे. कलारंगाची जी प्रस्तावना या ठिकाणी रवीने केली, अतिशय योग्य पद्धतीनं कलारंग कसा आला आणि या सगळ्या लोकांनी कसं त्यांना सपोर्ट केला किंवा ते पुढं कसं आलं आपण बघितलेलं आहे. खरं तर एका बाजूला आपण जर बघितलं तर मराठवाड्यासारख्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्र दिन म्हणून आपण जरी साजरा करत असलो तरी या या दिवशी महाराष्ट्राला संयुक्त महाराष्ट्र म्हणून उभं करण्यासाठी एकशे पाच हुतात्म्यांना आपली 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 आहुती द्यावी लागली आणि कुठेतरी मग हा संयुक्त महाराष्ट्र निर्माण झालेला आहे. या सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये जर आपण आज बघितलं तर परिस्थिती मराठवाड्याची अतिशय बिकट आहे. मराठवाड्याच्या संदर्भात जर सांगायचं तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या फार बघायला मिळतात आणि बाळूभाऊ देखील आपल्यामध्ये आज बसलेत. खरं तर मी देखील त्यांची शेती बघितलेली आहे आणि अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांनी ज्या पद्धतीनं त्या शेतीमध्ये नियोजन केलेलं आहे तर खऱ्या अर्थानं प्रत्येक शेतकऱ्यानं त्याच्याकडून त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणून कुठंतरी कवी संमेलनाला कवी संमेलनाला कुठंतरी असा देखील व्यक्ती आपल्याला उद्घाटक म्हणून पाहिजे, कारण या पार्श्वभूमीवर जर आपण अशा लोकांना जर बोलवलं तर निश्चित ती खऱ्या अर्थानं प्रेरणा ठरेल. आणि कवीच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत, सातारा आहे, मुंबई आहे, मालेगाव आहे. अतिशय गुणवान ही कवी आहे ज्यांनी वेगवेगळ्या स्पर्धा असतील, कवी संमेलनावर देखील त्यांनी आता भाग घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे कवी संमेलन हे त्यांच्यासाठी आहे. त्याचं कारण असं आहे की व्यासपीठ जसं कवीला, व्यासपीठ जसं एखाद्या वक्त्याला आवश्यक असतं आणि ते मिळवून देण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे आणि आपण सगळे लोक त्यासाठी आलात. खरं तर इथं नाव घेण्यासारखी फार सारी मंडळी आहेत ज्यांनी आमच्या विद्यार्थी दशेमध्ये आम्हाला खूप सारी मदत केलेली आहे आणि अजून पण करतायत. त्या सगळ्यांची नावं या ठिकाणी घेण्याऐवजी मी त्या सगळ्यांचं या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि फारसा तुमच्यात आणि त्या कवी ज्यांच्यासाठी तुम्ही मुद्दामून आलात त्यांचे सगळे विचार आणि त्यांच्या सगळ्या कविता, त्यांचे सगळे शब्द ऐकण्यासाठी आलात, त्या सगळ्यांना त्या सगळ्यांना मी या ठिकाणी पुन्हा एकदा आमंत्रित करतो आणि अध्यक्षीय समारोप करतो, थांबतो. धन्यवाद.
यानंतर तुमच्या आणि कवींच्या मध्यस्थी जास्त वेळ न घेता मी निलेश चव्हाण मी अशी विनंती करतो की आपण कार्यक्रमाची सूत्र हातात घ्यावी आणि माननीय दिलीप चव्हाण यांना मी विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हायचं आहे, आस्वाद घ्यायचा आहे कवींचा. प्राध्यापक कृष्णा कराटे यांना देखील मी विनंती करतो. यानंतरची सर्व सूत्रे मी कवी निलेश चव्हाण यांच्याकडे सोपवतो.
नमस्कार. महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडनं. खरं तर कार्यक्रमाला थोडासा उशीर झालेला आहे, याची जाणीव तुम्हालाही आणि आम्हालाही आहे, परंतु कार्यक्रम म्हटला की थोडाफार उशीर हा होतच असतो आणि यापूर्वी एक कार्यक्रम इथं चालू असल्यामुळे आणि त्याला थोडासा उशीर झाल्यामुळे काही क्षणांचा आणि काही मिनिटांचा अवधी वेळ या ठिकाणी वाया गेला आणि त्यामुळे कार्यक्रमाला उशीर झाला. पण डॉक्टर शेख इक्बाल मिन्ने सर फार सुंदर म्हणतात, ते म्हणतात की वेळ दिलेली पाळत जाणे सोपे नसते, पंढरपूरला चालत जाणे सोपे नसते. त्यामुळे सोपं नसतं असं काही, सगळं सगळ्याच गोष्टी वेळेवर होतील हे काही सोपं नसतं, काही हे असतं. कारण की शेवटी जे वेळ टिकवतात त्यांचं हे जग नाव घेत असतो रे. कारण की एक माणूस, एक शायर फार सुंदर म्हणतो की एकदाही वेळ नव्हती चुकवली मी पिण्याची, एकदाही वेळ नव्हती चुकवली मी पिण्याची, पण कोण घेतो दखल माझ्या वक्तशीर वागण्याची. त्यामुळे काय माहिती का, त्यामुळे प्रत्येक वक्तशीर माणसाची दखल घेतली जाते असंही काही नाहीये, कदाचित त्यामुळेच हे असेल. आणि पूर्वी घड्याळ काही एक दोन जणांकडे होत्या, परंतु वेळ मात्र सगळ्यांकडे असायचा. आणि आता घड्याळी सगळ्यांकडे आल्या, पण वेळ मात्र काही जणांकडे आहे. आणि ज्यांच्याकडे वेळ आहे चांगल्या कामांसाठी ते सगळे इथे उपस्थित आहेत. नाहीतर नाहीतर मला एक प्रसंग फार चांगला आठवतोय. शिवाजीराव भोसले यांचा प्रसंग आहे. प्राचार्य शिवाजीराव भोसले ते पुण्याला व्याख्यानाला गेले आणि व्याख्यानाच्या शेजारी सुरेखा पुणेकरांच्या लावण्यांचा कार्यक्रम होता. आता व्याख्यान आणि दुसरीकडे लावण्या. आता मलाही सांगितलं की विद्यापीठात लावण्यांचा कार्यक्रम आहे म्हणून, कदाचित तिकडे थोडंसं हा मॉब जाऊ शकतो, परंतु तरी सुद्धा शिवाजीराव भोसले यांनी सांगितलं, शिवाजी भोसलेंना विचारणार की प्राचार्य सर, एकीकडे लावण्यांचा कार्यक्रम तुम्ही सुरेखा पुणेकरांच्या, आता सुरेखा पुणेकरांच्या लावण्या म्हटल्यानंतर कोण सोडणार आहे, आणि इकडे व्याख्यान आहे, व्याख्यानाला गर्दी जमेल का असं तुम्हाला वाटतं का? त्यावेळेस मात्र प्राचार्यांनी दिलेलं उत्तर फार सुंदर होतं. प्राचार्य असं म्हणाले की दारूच्या अड्ड्यावरती लोक आपोआप गर्दी करतात, पण दुधाचं रतीब मात्र घरोघरी जाऊनच टाकावं लागतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे कवितेवरती प्रेम करणारी ही सगळी माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि त्याचबरोबर जे प्रमुख पाहुणे आम्हाला या ठिकाणी उपस्थित झाले आमच्या विनंतीला मान देऊन, ते आदरणीय दिलीप भाऊ चव्हाण. खरं तर त्यांनी या कार्यक्रमाला येणं हीच आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे त्यांना पाचोडला एक लग्ना एका लग्नासाठी जायचं आहे आणि त्या वेळेत वेळ काढून ते आमच्यासाठी इथपर्यंत आले, त्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि त्यांना लग्नाला जायचं असल्यामुळे ते आपल्या फार वेळ राहू शकत नाहीये, त्यामुळे त्यांच्या व्यतिरिक्त इथं पुन्हा कार्यक्रम सुरू असणार आहे. भाऊंना मी विनंती करतो की त्यांनी लग्नाला जायसाठी निघायचंय. त्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो, ते आलेत या ठिकाणी. खरं तर आज महाराष्ट्र दिन आहे आणि महाराष्ट्र दिनानिमित्त हा सोहळा होतो आहे. आणि मी वेळेच्या महत्वाचा उल्लेख केला. वेळेचं महत्व काही जणांकडे शिल्लक राहिलेलं आहे, परंतु वेळेचं महत्व आणि घड्याळीचं महत्व अचूक जाणणारी बारामतीहून आलेली आमची कवी मैत्रीण स्वाती कडू हिला मी मंचावरती आमंत्रित करतो की आपली कविता ठेवायची. वेळेचं महत्व स्वाती कडूला अत्यंत चांगलं आहे, कारण ती बारामतीहून आलेली आहे, त्यामुळे तिने आपल्यासमोर कविता सादर करायची अशी मी स्वातीला विनंती करतो. स्वातीने कविता सादर करायची. खरं तर बारामतीचा नाद खुळा असं अनेक जण म्हणतात, पण तरी सुद्धा म्हणजे मला जो एक थोडासा रांगडेपणा असेल पश्चिम महाराष्ट्राच्या मातीमध्ये, मराठवाडा आहे, दुष्काळी मराठवाडा म्हणतात लोक, पश्चिम महाराष्ट्र आहे. आता पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये थोडंसं उन्नीस बीसचा फरक होतोच, पण तरी सुद्धा मी जेव्हा फोन लावला स्वातीला, स्वाती <laughs> मी निलेश चव्हाण बोलतोय, बोला की, म्हणजे हे जे असतं ना, हा जो रांगडेपणा आहे, बोला की, म्हणजे हा रांगडेपणा फक्त पश्चिम महाराष्ट्र लोकांमध्ये येऊ शकतो हे सांगणं मला गरजेचं आहे. त्यामुळे मी हा शब्द प्रपंच केला स्वातीकडून.
वयाचं बंधन सांगून कवितेला कात्री मारायची हे कवी लोकांच्या लक्षात येतं. कवितेचे नाव आहे बा. माझा बाप आता पुतर इमानदारीनं जगला तरी पण नाव ठेवतो समाज त्याला सगळा. चार याळा दारात जाऊन आसरा सुदीक मागितला, माझ्या बाचा त्यांनी फक्त फाटका सदरा बघितला. घाबरले ते गरिबीला परतफेड होणार नाही, चार घास खाल्लं तर बाप पै कसुदीक देणार नाही. काळ्या आईची आण घेऊन कुठवर त्यानं भांडायचं आणि त्यानंच त्याच्या भाकरीसाठी कसलं दुकान मांडायचं. म्हणून मी बाला बोलले म्हणून मी बाला बोलले बा झाला आता पोटापायी लोकाच्या कुटवर मागं जाता. तवा मला बा बोलला मी उपाशी राहील पोरी, तवा मला बा बोलला मी उपाशी राहील पोरी, पण तुझ्याकडं न बघितलं ना की काळी सुद्धा तुटू लागतं, लेकराच्या मायेपुढं इमान मागं पडू लागतं.
क्या बात,
लाचार झालो कसा काय म्हणून गपचूपच मी रडू लागतो, तुझ्यासाठी पोरी मी लाचारीनं जगू लागतो. शेतण संसार यात बा माझा थकून गेला आणि शेतातल्या चिपाडावानी बिनामाईचा सुकून गेला. कष्टाची दौलत बाण काळ्या मातीत ओतली, कष्टाची दौलत बाण काळ्या मातीत ओतली आणि लेकराप्रमाणे वाढवलेल्या वांझोट्या झाडाला बाण कालच फाशी घेतली.
क्या बात,
बा मेला लगेच त्याचा पंचनामा झाला आणि माईसोबत रडण्यासाठी गाव गोळा झाला. माय सोडून साऱ्यांचेच अश्रू तिथं खोटे होते. माय ती काय माणसं होती, ते तर दगडाने गोटे होते.
क्या बात, क्या बात.
कुणीतरी ही बातमी सावकाराला धाडली, कुणीतरी ही बातमी सावकाराला धाडली आणि कर्जापायी सावकारानं मायची वरात सऱ्या गावातून काढली. तवापासनं बाणी चुरून दिलं तरच मी खाणार असं म्हणत नाकातला शेंबूड, डोळ्यातलं पाणी तोंडात जाईपर्यंत बिंबीच्या देठापासून बोंबलणारा बारका सादा, धाराची येळ झाली म्हणून हंबरणाऱ्या हरण्या गायचं वासरू, उघड्यावर पडलेला संसार आणि पांढरं कपाव लपवणारी माझी माय, वाट बघतीया परत कवाच न येणाऱ्या माझ्या बाची, वाट बघतीया परत कवाच न येणाऱ्या माझ्या बाची. मग बाप मेल्या बाप मेल्यानंतर पोरीचं काय होतं? गरिबीमुळे हरवलं गेलं पाठीवरचं दप्तर आणि ऐन तारुण्यात डोळ्यावरती शिंपडलं गेलं गुलाबी अत्तर. त्यांनी त्यांच्या क्षणिकपणाचा गुणधर्म नाही सोडला, पण तिने मात्र न दिलेल्या उत्तराची दिवाळी साजरी केली. त्यांनी कधीच कुठल्याच अंकात मोजलं नाही तरी. धन्यवाद.
क्या बात, वा.
सुंदर अशा कवितेने या बहारदार कवी संमेलनाची सुरुवात झालेली आहे. खरं तर दुष्काळाचं सावट महाराष्ट्रावरती आहे आणि त्याचबरोबर शेतकरी आत्महत्या करतायत. पण शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये हेच खरं तर कवींचं सांगणं आहे. पण कविता ही प्रबोधनासाठी असते. डॉक्टर विनायक पवार फार सुंदर म्हणतात की ज्योतिबाच्या भाच्या तुकोबाच्या मुला, ज्योतिबाच्या भाच्या तुकोबाच्या मुला, फाशी घेणं जहर खाणं शोभतं का तुला, फाशी घेणं जहर खाणं शोभतं का तुला. ही खरं तर कवीची आर्तभावना असते, आर्तपुकार असते. आणि मला सांगायला आवडेल की आज महाराष्ट्र दिन आहे, एक मे एक मे एकोणीसशे साठ ला खरं तर यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्राचा मंगल कलश आणला. आणि काय योगायोग आहे बघा, यशवंतराव चव्हाणांच्या नावानेच हे नाट्यगृह आहे. आणि यशवंतराव चव्हाण हे खरं तर एक रसिक व्यक्तिमत्व म्हणून आपण त्यांना ओळखतो. सुधीर मोघे फार सुंदर म्हणतात त्यांच्याविषयी की तू नेता योद्धा वीर राष्ट्रसंग्राम, तू नेता योद्धा वीर वीर राष्ट्रसंग्रामी, तू राजधुरंधर माणूस अंतर्यामी, तू लेखक वक्ता रसिक स्वयंप्रज्ञेचा, तू लेखक वक्ता रसिक स्वयंप्रज्ञेचा, तू जणू यशवंत प्राण महाराष्ट्राचा, तू जणू यशवंत प्राण महाराष्ट्राचा. ते यशवंतराव चव्हाणांचं खरं तर नादो महाराजांच्या पळसखेडमध्ये जाऊन त्यांच्या कविता ऐकणारं एक रसिक व्यक्तिमत्व यशवंतराव चव्हाण आणि त्यांच्या नावाने सुरू असलेले नाट्यगृह, या नाट्यगृहामध्ये हा कवी संमेलनाचा जागर पार पडतो आहे. आणि आणखी एक योगायोग फार सुंदर आहे की यशवंतराव चव्हाणांच्या नावाचं नाट्यगृह, उद्घाटक दिलीप चव्हाण आणि निवेदनाला निलेश चव्हाण. म्हणजे काही साधा योगायोग नाहीये असं वाटतं. म्हणजे एक वर्ष यावं लागते ह्या योगायोगला. म्हणजे मागच्या वर्षी हा योगायोग नव्हता आला, ह्या वर्षी आला, त्यामुळे फार महत्वाचा योगायोग मला हा वाटतो. आणि खरं तर काय होतं माहितीये का की सर कवी म्हटलं ना, करपे सर इथे उपस्थित आहेत, कवी म्हटलं ना तर रस्त्याने वगैरे आम्ही जर गेलो कधी, काही एखाद्या दोन ओळी सुचतात आणि मग ते आपलं आपलं बडबड करत चालतं माणूस. आणि मग त्या ठिकाणी पहाटे तू मला भेटली होतीस. लोक म्हणतात अरे पागल झालं काय हे, रस्त्यावरती आपलं आपलं ओरडत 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 माणूस चाललेला आहे, काहीतरी बडबडतोय. पण इलियट फार सुंदर म्हणतो, तो म्हणतो की ज्याचे शब्द समाजाशी संवाद साधतात तो वक्ता असतो आणि ज्याचे शब्द स्वतःशी संवाद साधतात तो कवी असतो. त्यामुळे स्वतःशी संवाद आम्हाला साधण्याची सवय आहे, त्यामुळे आम्ही रस्त्याने आपलं आपलं आमच्याच मनातली गुपितं सांगत फिरतो. याची कवी एखाद्या कवीची बाजू कशी घेतो, तर तात्यासाहेब कुसुमाग्रजांनी याचं फार सुंदर उत्तर दिलंय. ते म्हणतात घरंदाज भिंतींना सुद्धा कान असतात, घरंदाज भिंतींना सुद्धा कान असतात, म्हणून आपण आपली गुपिते मोकळ्या रस्त्यांना सांगावी. म्हणून आम्ही आमची गुपितं सगळी मोकळ्या रस्त्यांना सांगत फिरतो. अशी कवीला सांभाळून घेण्याची प्रथा असते. असाच आम्हाला सगळ्यांना सांभाळून घेणारा कवी साताऱ्याचा मूळचा शशिकांत कोळी. खरं तर गझलकार म्हणून शशिकांत कोळीची एक फार मोठी ओळख महाराष्ट्रामध्ये आता तयार होते आहे. तो मुंबईला सध्या असतो, पण सातारा ही त्याची जन्मभूमी आहे आणि कर्मभूमी मुंबई आहे. आणि शशीबद्दल काय बोलावं, खरं तर गझलेच्या प्रांतामध्ये तो आता लिखाण करतोय, फार सुंदर त्याच्या एक से बढ़कर गझलाचा आपण आस्वाद घेणार आहोत. पण त्याला बोलवताना मला फक्त त्याच्या चार ओळी आठवत आहेत, त्या फार सुंदर आहेत. तो म्हणतो की तो इशारा जर तुझा संकेत नाही, तो इशारा जर तुझा संकेत नाही, भेट मग जर टाळण्याचा बेत नाही. तो इशारा जर तुझा संकेत नाही, भेट मग जर टाळण्याचा बेत नाही, हृदय कसे तुटते कसे, हृदय कसे, हृदय तुटते कसे काय सांगू तुला, आजही आवाज त्याचा येत नाही, आजही आवाज त्याचा येत नाही. असा शशिकांत कोळी याला मंचावर आमंत्रित करतो.
धन्यवाद निलेश. मगाशी खरं तर प्राध्यापकांनी बोलताना असं म्हणाले की गर्दी थोडीशी कमी वाटते, पण खरंच कवीला गर्दीची जरूरत असते का हो? नक्कीच नसावी, कारण कवीला पाहिजे असते ते दर्दी हवे असतात आणि ते दर्दी आज इथं उपस्थित आहेत ते खरं भाग्य आहे आणि ते दर्दी मला औरंगाबादात मिळाले हे माझं भाग्य आहे.
नाही, खरं तर मराठवाड्यामध्ये तुम्हाला अशी दर्दी मिळते, कारण काय माहिती का, दुष्काळ जरी असला दुष्काळ जरी असला मराठवाड्यामध्ये तरी सुद्धा अरुण म्हात्रे फार सुंदर म्हणतात.
खरं आहे.
ते तर खरं मुंबईकडे राहतात, पण ते म्हणतात की तडतडणारे ऊन साहतो मराठवाडा, तरी फुलांचे गाणे गातो मराठवाडा, तरी फुलांचे गाणे गातो मराठवाडा.
क्या बात. आणि या मराठवाड्यात मला यायची संधी उपलब्ध करून दिली निलेश, त्याबद्दल काव्यधाराचा मी मनपूर्वक धन्यवाद. आणि यासोबत मी माझे काही गझलचे शेर समोर मांडतो. सुरुवातीला काही एक मतला दोन शेर घेईल आणि अर्थातच गझल सादर करतोय तर एक माफक अपेक्षा आहे की गझल असल्या कारणानं किमान दुसऱ्या ओळीला दाद यावी, इतकीच एक माफक अपेक्षा आहे. तर गझलचा एक मतला मांडतो की मतला असा आहे की तू मला देशील का माझा निवारा यापुढे, तू मला देशील का माझा निवारा यापुढे, सांग ना होशील का माझा किनारा यापुढे.
क्या बात है,
तू मला की तू मला देशील का माझा निवारा यापुढे, सांग ना होशील का माझा किनारा यापुढे. आणि सुप्त इच्छा घालते गिरट्या कधीपासून तिथे. शेरातली भावना समजून घ्यायचा प्रयत्न करा. शेर असा मांडतोय की सुप्त इच्छा घालते गिरट्या कधीपासून तिथे, मी पिलांना कोणता देऊ सहारा यापुढे, मी पिलांना कोणता देऊ सहारा यापुढे.
क्या बात,
आणि पुढचा असा शेर आहे, या शेरातून खरं तर मी डायरेक्ट थेट विठ्ठलावरती निशाण साधलंय आणि त्या विठ्ठलाला काय इशारा आहे ते या शेरातून मांडतो. शेर असा आहे की सोड जागा त्या विटेची हो पुढे तू अन्यथा, की सोड जागा त्या विटेची हो पुढे तू अन्यथा, विठ्ठला समजून घे माझा इशारा यापुढे, विठ्ठला समजून घे माझा इशारा यापुढे.
क्या बात, क्या बात है,
आणि गझल मांडतो. गझलचा मतला असा आहे की देव आहे फुल आहे, म्हटलं आहे की देव आहे फुल आहे हार आहे, की देव आहे, फूल आहे, हार आहे, मांडला त्यांनी खुला व्यापार आहे.
क्या बात, वाह वाह,
की देव आहे, फूल आहे, हार आहे, मांडला त्यांनी खुला व्यापार आहे. आणि मज नको तो चार शब्दांचा दिलासा, की मज नको तो चार शब्दांचा दिलासा, तू दिला जो दिलासा तो दिलासा फार आहे.
क्या बात, क्या बात,
की मज नको चार शब्दांचा दिलासा, तू दिला जो तो दिलासा फार आहे. आणि शेर म्हणतो की तू कशाला पाहते डोळ्यात माझ्या, की तू कशाला पाहते डोळ्यात माझ्या, कोंडला डोळ्यात मी अंधार आहे, की कोंडला डोळ्यात मी अंधार आहे, मांडला त्यांनी खुला व्यापार आहे.
क्या बात है, क्या बात,
आणि पुढचा शेर असा आहे की संत झाले पंत झाले कैक येथे, की संत झाले पंत झाले कैक येथे. कोणते संत? जे आपल्या नावापुढे राम वगैरे लावतात, आसाराम वगैरे असे ते संत. की संत झाले पंत झाले कैकी येथे, पण तरी का रोज हा व्यभिचार आहे, पण तरी का रोज हा व्यभिचार आहे, मांडला त्यांनी खुला व्यापार आहे.
क्या बात,
आणि हा शेर हा शेर थोडा माझ्या अगदी जास्ती जवळचा, दसूला जास्ती खरं तर आवडणारा हा शेर. तो शेर असा वाटतो की बोलला माझ्याच मधला शब्द वेडा. शेर समजून घ्यायचा प्रयत्न करा की बोलला, माईकला पण आवडला वाटतं पहिल्यांदाच, की बोलला माझ्याच मधला शब्द वेडा, वेगळा माझ्यामध्ये गुलजार आहे, की वेगळा माझ्यामध्ये गुलजार आहे. की बोलला माझ्याच मधला शब्द वेडा, वेगळा माझ्यामध्ये गुलजार आहे. आणि मुक्त केल्या, की मुक्त केल्या मी जरा माझ्या दिशान, की मुक्त केल्या मी जरा माझ्या दिशान, पेटला माझ्या मनी एल्गार आहे.
क्या
वा वा वा, क्या बात है, क्या बात.
की मुक्त केल्या मी जरा माझ्या दिशान, पेटला माझ्या मनी एल्गार आहे. आणि हा पुढचा शेर शेवटला जातोय या गझलच्या, हा एक वेगळ्या वास्तवतेचा शेर. तो शेर असा म्हणतो की सत्य जेथे देव तेथे नांदतो बघ. मला दाद हवी तुमची या ओळीवरती की सत्य जेथे देव तेथे नांदतो बघ, सुबक मूर्ती फक्त तर आकार आहे.
क्या बात है,
वा वा वा, सुपर सुपर.
की सत्य जेथे देव तेथे नांदतो बघ, सुबक मूर्ती फक्त तर आकार आहे, मांडला त्यांनी खुला व्यापार आहे, मांडला त्यांनी खुला व्यापार.
क्या बात, क्या बात है. बोलला माझ्यातला शब्द वेडा, माझ्यामध्ये गुलजार आहे. खरं तर प्रत्येक कवीमध्ये एखाद्या कवीचा अंश असतो.